Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. इंदापूर शहरातील जिल्हा व सत्र न्यायालयासमोरील चौकात मोठा अनर्थ टळला.
लागलं नाही ना माने हो? लागलं नाही ना? काय झालं?
तमाशा लावलाय गावात.
काय झालं?
त्याला हात करतो मी, दहा फूट अंतर आहे दोघांच्या मध्ये.
तुम्ही दिसले आलो मी.
तरी त्याच्या आईचं मोकमोर आहे घालाय चाललाय काय कुठं आईने जोवायला?
जाऊ दे माने, जावा.
महामंडळवाले रेगेल फोन हात करतोय आई घालायला मी. नाही नाही, खाली उतर पैसे.
चला चला, ए, जाऊ दे, चल.
आई घालायला हात करतोय मी, हात करतोय.
जाऊ द्या, पण एवढ्या गर्दीत आपण
पडेल होता. अरे बाबा, इथं जळागारी कधी होती?
काय म्हणल्यावरती हे झालं पाहिजे. समजून घेत जावा.
अरे दहा फूट अंतर होतं, आई घालायला हात करतो. त्याच्या आईचं बोक आणलं त्याच्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.